अरे वो तो कोण आहे रे गडी तो?
अरे तो त्या इम्यावाला दिसतोय रे भाऊ, दोन तीन दिवस झाले आपल्या गावात.
हो राव रे बेटा पहिले.
पॉलिसी झालं काय रे?
अरे वो का पैसा है?
अरे तो विम्यावाला माणूस आलाय रे भाऊ.
अरे अरे थांबा रे. अरे साला काय धंदे झाले लोक नुसते झाले बेमखाऊन जाता झाले. विम्याचं नाव काढलं की बरं. वहिनी आहे का घरात?
हा बाबा वरती कसे काय आले? बऱ्याच दिवसानं आले. यान बाबा घरात
बापा रे आराम चालला वाटतं.
यान बसा ना, बसा.
हो ना. बरं मी का आणतो वहिनी, चहा राहू द्या हो, पाणी द्या थोडसा आणि निंबू आणि साखर टाकून घ्या वाटलं असतं.
हा बोला. हां अरे काय त्रास आहे, आजच साखर संपली. बसा.
काही नाही.
नाही ना साखर.
बरं इकडे बसा तुम्ही एक मिनिट, या दोन मिनिटं. तुम्ही विषय तर ऐकून घ्या, तुम्ही ऐकून बी घेता नाही.
बरं, कसं काय येणं केलं आज? बऱ्याच दिवसानं आले तुम्ही.
हे पहा एक नवीन स्कीम काढली होती तुमच्यासाठी. हो आपल्या लोकांचा फायदा व्हायला पाहिजे का नको?
असं आहे का? मग मग
आपल्या जवळच्या लोकांचा फायदा व्हायला पाहिजे.
हाव
बाकी याची काही घेणं नाही मला.
बर
मी ना म्हणलं वहिनीचा फायदा व्हायला पाहिजे, बाकीचे गेले भोंग्यात.
बर हो हा काय फायदा करताय गरिबाचा? सांगा, सांगसान तर खरी मग.
अरे आपण ना विम्याचे कामं चालू करले ना, माहीत
असं आहे तुम्ही नाही, असं आहे का? तुम्ही नाही चालू केला का धंदा? मग मायवर लय हुशार आहे तुम्ही तर.
तुम्हाला माहीतच नाही का? तुम्ही स्कीम आता आहे का, एक से बडके एक स्कीम आहे.
हा सांगा ना, सांगा ना, नाव तर सांगा.
तर आपली आटपला अध्याय विमा कंपनी आहे.
आटपला अध्याय विमा कंपनी.
विमा कंपनी नाव ऐकेलं असेल तुम्ही ना, तसं सगळ्या पंचक्रोशीत नाव फेमस आहे.
हा लय दारा केलाय. वा वा वा.
आटून तटून कोणाला बी विचारा, कोणी बी सांगणार नाही तुम्हाला.
हा हा ना.
तर तुम्हाला काय करणं फक्त पंधरा वर्ष दोन दोन हजार भरणं आहे दर महिन्याला.
बापा रे, पंधरा वर्ष दोन दोन हजार.
हां बरोबर. आणि त्याच्यानंतर तुमच्या खात्यावर वीस लाख रुपये येतील डायरेक्ट.
बर. हां असं हा डायरेक्ट डायरेक्ट खातं असं का?
हो तुम्ही थांबणार नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यावर येतील. एक रुपया कोणी खाणार नाही हो, जीवता मारू झालेले.
असं हा मग का भाऊ मग चांगला येतं हे स्कीम तर.
मग मग म्हणून तर तुमच्या आलो मी.
असं का? असं किती भेटणार आहे ते पंधरा वर्षांना?
वीस लाख भेटतील ना वहिनी, येड्या आल्या का तुम्ही? कोण देते तुम्हाला?
मग असं करा ना, मला तुम्ही देऊन द्या पुरे पैसे माझं, मी भरत राहीन हप्ते दरवर्षी दोन दोन हजार दोन दोन हजार.
म्हणजे वीस लाख तुम्हाला आता द्यायचे बॉस.
हां माझं देऊन द्या, मी भरत राहीन. काय आलो भाऊ निवडते तुम्हाला हे काय की
चक्कर आला आला बारीक.
मिठाचं पाणी आणू का प्याले?
नाही राहू द्या राहू द्या, नाही नाही बरं वाटतंय आता, बरं वाटतंय,
आणतील नाही तर साखर बी संपेला आज, साखर संपेला तर आणलं असतं.
बरं आहे बरं आहे. ते तुमचं स्कीम ऐकून संसार चक्कर आला होता.
हो का?
हां नाही त्याच्यापेक्षा मग हे दुसरे आहे का ना, तिच्याहून भारी आहे, तुमच्या फायद्याची आहे.
सांगा ना मग पुढे. बापा रे, अजून आहे का? सांगा, चांगला फायदेही सांगा, चांगले फायदेही सांगा.
पुढची स्कीम पहा तुम्ही ऐका तर खरी.
हां माय व तुमच्या भाऊला कामाला द्यायची गरजच नाही मग.
गचकीन बंडा तर भेटीन गंडा. म्हणजे कामाला काय मा भाऊ जर काही करता काही झालं तर तुम्हाला डायरेक्ट दहा लाख रुपये तुमच्या खात्यात.
हां म्हणजे तुमच्या भाऊचं कधी काय करता काही झालं तर दहा लाख रुपये मला भेटतील.
तर दहा लाख रुपये तुम्हाला घर बसल्या.
भाऊ तो माणूस कशाने मरीन लवकर, तो असाच आटू आटू घेईन मले, मरणार नाही तो पटकन.
तो काय काही अमृत पिऊन येले का वहिनी? आज ना काल तर जाईनच ना तो.
हो भाऊ तो मरत नाही. दुसरी काही आहे का?
मग त्याच्यापेक्षा अजून चांगली आहे.
हा सांगा, चांगली भारी सांगा ना मग.
ज्याचा हात मोडीन त्याच्या काय हात पडेल.
हा ही बी चांगली आहे.
म्हणजे मा भाऊचा हात पाय तंगडं गेलं ना तर तुम्हाला एक लाख रुपये भेटतील.
हां असं का?
काही घेणं नाही, हाताले पाय मातीने पायाले मातीने.
हो भाऊ, तो माणूस आहे ना पायदलच जातो, जातच नाही गाडीवर. मग कसं काय पुढीन त्याचा हातपाय?
अरे भाऊ उपातच झाली ते.
गाडीवर गेला तर पडीन, तंगडं मुडीन, हात मुडीन, पाय मुडीन, पण तो पायदलच जातो.
मग एक काम करता ना, एक काम करता ना, भांडणं होता ना तुमचे होत असते ना, रोज रोज होत असतील का नाही?
मग दोघीचे हा रोज दबाकुटी, रोज दबाकुटी, रोज मारामारी. हा होत
भांडण करता करता धक्का देऊन द्यायचा ना हो, लोटून द्यायचं भीतीवर.
असं लोटून द्यायचं असं का?
मग भीतीवर पडला हात पाय मोडला तुम्हाला एक लाख रुपये मी गॅरंटी घेतो ना आणून द्यायची.
माय हो, चांगला सल्ला देता मग तुम्ही तर.
मग
असा एजंट नाही भेटला कुठे. कसं आहे निवृत्तीला म्हटलं आता तुम्ही देरच आहे, हातपाय मुळ्याची मै जबाबदारी मै तुमच्या भाऊची.
हां
पण समजा नाही झालं तसं तर मग कागदपत्र कोणाने एक सऱ्याची जबाबदारी.
तुम्ही हातपाय मोडसान ना,
हां कागदपत्राला फिरणार नाही बरं, मी आळानी आहे.
तुमच्याकडून हातपाय मोडतील ना त्याचे.
हा ती जबाबदारी मै.
तुम्ही फक्त तेवढं करा, त्याचा हातपाय मोडला आणि कागदपत्र तुमचा देर बसेल ना आधी मी लाईन लावून टाकीन.
हां तुम्ही करसाल ना सगळं? बस तर घरी मग बस मला बस पैसा पाहिजे फक्त.
तुम्ही त्याचा पाय तर मोडा हो, एक लाख तुम्हाला घर बसले आणून देतो तुम्ही. आपली काही काही विमा कंपनी आजच उघडली का?
हो पण नाही का?
अरे लय दोन तीन दिवस झाले.
कैचे कुठे गेले ते आले ना तुम्ही त्याचे.
तुमच्याकडे पहिला कस्टमर तुम्हीच आहे.
असं आहे का? आलो माझ्या निवृत्ती तुमचा भाऊ आला बरं घरी.
आला का?
हो दिसताय.
का मी दिसल्यावरच बरं सुचते तुले. दिवसभर कुठे जाते तू?
निवृत्तीने म्हटलं तुमचा भाऊ असा मे महिना तसाच गरम होतो, मे महिना लागला की माणूस असाच गरम होतो.
लहानपणापासूनच तसा आहे स्वभाव त्याचा.
पाणी घेणे घ्या, पाणी घ्या जरसं
काय पाणी गिनी घ्या, दिवसभर कुठे फिरते बाई काय माहीत.
घ्या पाणी जरसं.
अरे ह्या हे काय करते तू?
या असं काय हो वहिनी, या असं रोज करणं पडतं का मग हे?
ते जरा थंडे होता ते. मग दुपारी असं तपले की मग तनन फनन तनन फन तुमचा भाऊ.
गरम होऊन येत असतील बाहेरून,
मग आता बरं वाटेन ते.
थंडी आले का आता?
हाव ना यार, काय झालं वावरात?
मी काय म्हणते, या भाऊनं चांगली स्कीम आणलेला आहे, ऐका तर खरी तुम्ही.
हा कशाची कशाची स्कीम आणली?
आता सांगतील ना ते.
तुमचं म्हणलं भाऊ तू एक तंगडं मुलड का तू मारला बा, वहिनीला पैसे भेटतील.
अरे तू काय नांदी लागली याच्याय?
भाव चांगला आहे ना.
काय तंगड मोडीन त्याच तंगड मोडीन टाकीन मी.
असं काय म्हणता, मला सपोर्ट होऊन जाईन तुम्ही गेले तर.
हा तुम्ही घे म्हणजे महा मर्यावर तपली तू.
मग मग आता हो ऐका ना
हा
हो भाऊ, अरे मारला नाही बी,
ऐका ना.
हा
नुसतं तंगडं बी मुलडं तू तर एक लाख कोण देते तुले?
हा
मग
एक लाख, अरे एक लाखाची गोष्ट नाही या अशा कंपन्याच्या भरोश्यावर बसती का तू?
तुम्ही तमा तुम्ही करा नको, कोणी फायद्याची गोष्ट सांगत नाही तर.
अरे फायद्याची गोष्ट नाही या, हे हे काय खरे नाही, हे लुटायचे काम आहे यायचे.
असं म्हणून सांगायचं या असं.
मग घरपोच आलाय तो माणूस, घरपोच आलाय.
अरे याच्या नादी नको लागू तू, सरकारी विम्यावालेच फायद्याचे राहता.
वहिनी हे तर काही खरं नाही बरं, लहानपणापासून असं आहे, ऐकून घेणार नाही.
अरे भाऊ करा भाऊ, तू एवढा बोलतोय, तुझ्या कंपनीचं नाव काय रे भाऊ?
आटपला अध्याय विमा कंपनी ऐकेल नाही आहे का? पुऱ्या महाराष्ट्रात फेमस आहे.
अरे जाऊ दे रे, अशा कंपन्या काहीच्याच गोया होऊन गेल्या त्या.
हे काही आजकालची कंपनी नाही भाऊ, परवापासून चालू व्हायले, परवापासून.
मग किती दिवस झाले त्या बा? अरे परवापासून अशा महिन्यात व- वर्षानुवर्ष कंपन्या बंद पडल्या या अशा
अरे ऐकून तर घ्या,
वहिनी काही होऊ शकत नाही तुमचा बरं, या
प्रायव्हेट कंपन्याच्या नादी.
ऐकून तर घ्या.
लहानपणापासून शाळेत असल्यापासून असायचे,
अरे या खाजगी कंपन्याच्या नादीने लागायचं ना हो?
या माणसा तिरकड स्वभाव ऐकून बी घेत नाही हा माणूस.
लहानपणापासून तिरकटेल तुम्ही का आजच येतो का?
फक्त एल I C, सरकारी कंपनी L I C, एल I सीचंच काम चांगलं राहता.
अरे जाय बापा.
तो माणूस धीरे बोलतो आणि तुम्ही जोरात बोलता का?
मग नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, कधीही विमा काढताना अं, विश्वासू आणि सरकारी कंपनीचाच काढा.
नमस्कार.
नवीन नवीन स्कीमांमध्ये नवीन नवीन लोक येतात आणि फसवून जातात, तर सावध राहा आणि सतर्क राहा. आणि तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ नवीन चॅनलवरती दिसतोय, तर हे दुसरं चॅनल आहे, याच्यावरती पण आम्ही येत राहू. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा,
आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आणि कोणता डायलॉग आवडला व्हिडिओचा ते कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.